आमच्या चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ज्यांच्याकडे अष्टमीचा कुलाचार म्हणजे नैवेद्य आरती असल्यास तो दिनांक तीस रोजी मंगळवारी सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी करावा. त्यांनी सकाळी ची सकाळची आरती झाल्यावर देवी शंख, घंटा, नाद करून उठवावी व अभिषेक करावा. देवी उठवताना काळजी घ्यावी, घट हलू नये. देवी उठल्यावर नंतर अभिषेक करून देवी पुन्हा घटावर उभी ठेवावी. कुळाचाराप्रमाणे नैवेद्य दाखवावा, आरती करावी, कुमारिका पूजन व भोजन करावे व तीस दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीला सकाळी आरती झाल्यावर पुन्हा अभिषेक करून देवी देव्हाऱ्यात स्थापन करावी व घट उत्तरेकडे हलवावा, म्हणजे जागेवरून थोडा उत्तरेकडे सरकवणे व दसऱ्याला घट विसर्जन करणे. ज्यांच्याकडे नवमीचा कुलाचार असेल त्यांनी सर्व विधी हा नवमीला बुधवारी एक ऑक्टोंबर सायंकाळी सात वाजून एक पर्यंत करावा. सकाळी आरती इत्यादी झाल्यावर देवी शंख, नाद, घंटा, नाद करून उठवावी व अभिषेक करावा. देवी उठवताना काळजी घ्यावी, घट हलू नये. देवी उठवल्यानंतर अभिषेक करून देवी देवघरात ठेवावी. कुळाचाराप्रमाणे नैवेद्य दाखवावा, आरती करावी, कुमारिका पूजन व भोजन करावे. घट उत्तरेकडे हलवावा, म्हणजे जागेवरून थोडा उत्तरेकडे सरकवणे व दसऱ्याला घट विसर्जन करणे. अष्टमी कुलाचार उपवास सायंकाळी असल्यास सोमवारी करणे, सकाळी असल्यास मंगळवारी करणे. नवमी कुलाचार संध्याकाळी असल्यास मंगळवारी करणे. नोंद: बुधवारी सायंकाळी सातपर्यंतही करता येईल. सकाळी असल्यास बुधवारी करणे. श्री स्वामी समर्थ.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांसोबत शेअर करा. आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आजचा व्लॉग माझ्या सासूबाईंनी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तुम्हाला त्यांनी दिलेली माहिती आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट सासूबाई वाचणार पण आहेत बरं का. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.